दोन महान सायंटिस्ट स्टीफन हॉकिंग आणि अल्बर्ट आईन्स्टाईन दोघांचे बी वेगवेगळ्या कॉन्स्पिरसी थेरी बेस्ड विचार आहे. कोणी म्हणजे स्टीफन हॉकिंग म्हणतो की देव हे अस्तित्वात नाही, कारण की आपल्याला देवानं निर्माण केलं तर देवाला कोणी निर्माण केलं, हे त्यांचे विचार आहेत. तर अल्बर्ट आईन्स्टाईन म्हणतो की देव हे अस्तित्वात आहे, कारण की तर आईन्स्टाईन यांच्या मते देव अस्तित्वात आहे. त्यांची विचारसरणी तुम्हाला माहीतच आहे आणि प्रत्येकाला विचार करण्याची स्वतंत्रता आहे. त्याच्यामुळे आपले बी विचार आहे की देव अस्तित्वात आहे की नाही आहे, या गोष्टीवर आपण नंतर विचार करू. पहिले विचार करू आपल्या पृथ्वीचा. मित्रांनो, पृथ्वीवर आता 2032ची गोष्ट आहे, ते ते येणार आहे YN4 नावाचा ॲस्टेरॉइड. नावातनी मिस्टेक होऊ शकते, एकदा चेक करून घेजा. बाकी त्याची पृथ्वीवर आदळण्याची क्षमता शक्यता 3.1% आहे. 3.1 हे कमी नाही मित्रांनो, खूप खूप क्रायसिस झोनमध्ये नेणारी गोष्ट आहे ही, कारण की 3% म्हणजे सध्या ते आपल्या ऑर्बिटच्या बाहेर आहे पृथ्वीच्या आणि खूप दूर आहे सध्या. तर मित्रांनो, कधी ॲस्टेरॉइड येईल, कधी काय येईल, काही सांगता येत नाही, कारण की आपली पृथ्वी ही आपल्या नियंत्रणात नाही. आपल्या पृथ्वीला नियंत्रण ठेवणारं कोण आहे माहिती आहे का? ब्रह्मांड. याला आपण समजतो देव आणि मी तर समजतो माझ्या विचारानं, तुम्ही जे समजाल ते समजा. बाकी पृथ्वीचा विचार केला तर पृथ्वी एक्झिस्टच नाही करत, पृथ्वी नाहीच आहे. म्हणजे या ब्रह्मांडाच्या पुढे जर विचार केला ना पृथ्वीचा, तर हे अस्तित्वातच नाही आहे पृथ्वी. पृथ्वी काय, आपलं सौरमंडलसुद्धा अस्तित्वात नाही आहे. आपलं सौरमंडल थोडा, आपली जे गॅलेक्सी आहे ना, जे तिचा व्यास म्हणजे 1 लाख लाईट इयर आहे. लाईट इयर सांगायला लागेल ते लय मोठ्या गोष्टी आहे. तर हे आपली जे गॅलेक्सी आहे ना, ते खूप मोठी आहे, खूप म्हणजे लय मोठी आहे. त्याची जर तुलना केली ते सुद्धा पिठाच्या कणासारखी आहे, म्हणजे रेतीवर मातीच्या कणा एवढी आहे. तर विचार करा ब्रह्मांड किती मोठं असेल आणि ब्रह्मांड जे ऑपरेट करते ते कोण असेल. म्हणजे या गोष्टीचा निर्णय आपण लावू शकत नाही, ह्युमन्स तर अजिबात लावू शकत नाही. आपल्या अजून 2 लाख 3 लाख पुस्ते पुस्त्याहून पुस्ते झाल्या तरी बी आपण या गोष्टीचा पूर्ण एक्सप्लोअर करू शकत नाही मित्रांनो. त्याच्यामुळे देव हे अस्तित्वात आहे की नाही आहे, माझ्या मते आहे, तुमच्या मते काही असेल ते आहे. जाऊ द्या तिकडे. टॉपिक जर समजला असेल तर सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट टाइम स्क्रॉल करता करता.